घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार क्राईम ब्रांच युनिट दोनच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट दोन पोलीस हवालदार प्रकाश भालेराव व शंकर काळे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाने सिन्नर फाटा मनपा दवाखान्याजवळ नाशिक रोड येथे क्राईम ब्रांच युनिट दोनने सापळा रचून रेकॉर्डवरील गुन्हेगार अजय वाघ यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने उपनगर इंद्रनगर पोलीस ठाणे दाखल असलेल्या गुन्ह्याची कबुली दिली. त्याच्याकडून एकवीस तोळे सोने हस्तगत करण्यात आले. आरोपितास पुढील कारवाई करण्यासाठी उपनगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, क्राईम ब्रांच युनिट दोनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, राजेंद्र घुमरे, बाळू शेळके, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, संजय सानप, सुनील आहेर, प्रकाश बोडके, नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, विजय वरंदळ, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजिरे आदींनी केलेली आहे. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.